नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सारंगचा मृत्यू झालेला असतो. सारंगच्या डेड बॉडीजवळ आता जानकी, ऋषिकेश दोघे उभे असतात आणि त्याला बघून दोघेही ढसाढसा रडत असतात, कारण सारंगचा मृत्यू झालेला असतो. आणि तोच तिथे ऐश्वर्या येते आणि हे सारंगकडे पाहते आणि जोरजोरात हंबरडा फोडू लागते, रडू लागते आणि नाटकी करत असते. सारंग हो, हे तुमच्याबरोबर काय झालं? आता तुम्ही सांगा, तुम्हाला सोडून मी आयुष्य कसं काढू? तुमच्याशिवाय माझं कसं होईल? कसं जगू? मला या जगामध्ये तुमच्याशिवाय दुसरं कोणीच नाहीये. सारंग परत या, मला सोडून जाऊ नका, कारण तुमच्याशिवाय मला दुसरं कोणीच नाहीये, असं म्हणत ती नाटकं करू लागते आणि तिकडून बाहेर निघून येते. आणि बाहेर आल्यानंतर आता इकडे हसायला येतं की आणि ती आउट ऑफ कंट्रोल झालेली असते. बाहेर आल्यानंतर ती डान्स करू लागते आणि काय करू काय नाही हे तिचं कळतच नसतं. जोरजोरात डान्स करू लागते, आता हसू लागते आणि म्हणते, चला आता सारंग तर गेला, आता रणदिवेंची सगळी प्रॉपर्टी माझी झाली, म्हणजेच ऐश्वर्याची. आता ऐश्वर्या होणार या रणदिवेच्या अख्ख्या प्रॉपर्टीची मालकीण, खरी मालकीण. आता ही ऐश्वर्या सगळ्यांवरती हुकूम सोडणार, सगळ्यांवरती जे आहे ते अगदी राज्य करणार, महाराणीसारखी राहणार. आणि तिथे तितक्यात ऋषिकेश येतो आणि तिचं बोलणं ऐकू लागतो. ऐश्वर्या त्याला पाहते आणि एकदम शांत होते, एकदम चुप्प होते. पुन्हा आता डोळ्यातून पाणी काढू लागते ऐश्वर्या. ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या जास्त खुश होऊ नकोस, सारंगने मला सांगितलं होतं की त्याने सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती केली आहे, पण तू अजिबात काळजी करू नकोस, प्रॉपर्टीतला एकही तुकडा मी तुझ्या नावावरती येऊ देणार नाही. आता मी पण बघतोच की ही प्रॉपर्टी तू स्वतःच्या नावावर कशी करून घेतेस ते. असं बोलून तो आतमध्ये निघून जातो आणि हे सगळं ऐकून तर ऐश्वर्याला चांगलंच टेन्शन येतं. आता तिचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो आणि सारंग इकडे खरोखर मेलेला नसतो. हे सगळं ऋषिकेश, जानकी आणि सारंगचं नाटक असतं. त्यामुळे आता पुढे काय होईल, प्रॉपर्टी सगळी कशी होईल, काय होईल, सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.